माननीय आयुक्त तथा प्रशासक जी. श्रीकांत यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष अनधिकृत नळ जोडणी शोध पथकचे प्रमुख संतोष वाहुळे, मुख्य लेखा व वित्त अधिकारी तथा पथक प्रमुख यांच्या अधिपत्याखाली झोन क्रमांक १ आणि २च्या भागातील फिरदोस गार्डन, पडेगाव येथे 15 नळ आणि म्हाडा कॉलनी, बाबा पेट्रोल येथे 49 विविध ठिकाणी छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या 150 मिमी आणि 200 मिमी जलवाहिनीवरील एकूण 74 अनधिकृत नळ खंडित करण्यात आले.
सदरील ठिकाणी अनधिकृत नळबाबत तक्रार ह्या प्राप्त झाल्यानंतर ताबडतोब खंडित करण्यात आले. पथकाला प्राप्त होणाऱ्या अशा तक्रारींमुळे यासारख्या कारवाई चालू राहतील. सदरील कारवाई उपअभियंता मिलिंद भांबरे, पथक अभियंता रोहित इंगळे, कनिष्ठ अभियंता सचिन वेलदोडे, सुमित बारोडे, अक्षय साळवी, पथक कर्मचारी वैभव भटकर, स्वप्नील पायकिडे, तमीज पठाण, शरीफ सागर हिडगोळे, तुषार पोटलीवार आदींनी केली. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.